खासदार शामकुमार बर्वे यांनी जाणून घेतल्या पचखेडी सर्कलच्या समस्या. खासदार बर्वे कुहीवासियांच्या दारी. रामटेक लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार शामकुमार बर्वे यांनी दिनांक 3 मार्च रोजी सोमवारला कुही तालुक्याचा दौरा करून समस्त ग्रामस्थांच्या समस्येवर हात घालून ते समजावून उमजून घेण्याचा प्रयत्न केला, तसेच निराकरण करण्याचं आश्वासन दिले. या प्रसंगी खासदार महोदयांचा त्यांच्या आगमनाप्रसंगी नागरिकांतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच कुही तालुक्यातील पचखेडी या गावी भेट देऊन नागरिकांच्या विद्यमान विविध समस्या जाणून घेतल्या व त्यांच्यासोबत परस्पर सुसंवाद देखील साधला. यावेळी उपस्थित असलेल्या मोहन पोहनकर यांनी मुलीच्या कागदपत्रांच्या जुळवाजुळवीत अनेक प्रकारच्या अडचणींसंदर्भात खासदार शामकुमार बर्वे यांना लक्षात आणून दिले तथा योग्य मदतीची अपेक्षा केली. समस्या कानावर पडताच खासदार शामकुमार बर्वे यांनी तात्काळ प्राथमिक शिक्षण अधिकारी काळुसे यांना भ्रमणध्वनीवरून संबंधित कागदपत्रांविषयी कान उघडणी करत तात्काळ समस्या सोडवण्याचे आदेश केले. याप्रसंगी अनेक नागरिकांनी दिलेले निवेदन खासदार शामकुमार बर्वे यांनी स्वीकारून ते सोडवण्याचं आश्वासन दिले. यावेळी खासदार शामकुमार बर्वे यांच्यासोबत माजी मंत्री सुनील केदार, कृषी उत्पन्न बाजार समिती मांढळचे सभापती मनोज तितरमारे, काँग्रेस तालुका उपाध्यक्ष चंदनबाबू मेश्राम, उपसभापती महादेव जीतकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण हटवार, जीवनापूरचे माजी सरपंच फारुख अली सय्यद, मांढळचे उपसरपंच सुधीर पिल्लेवान, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप शेंडे, तंटामुक्ती अध्यक्ष गुणवंता लांजेवार, सरपंच जितेंद्र मेश्राम, प्रशांत घोल्लर, नितेश चवळे, बालू अंबोने आदी मान्यवर उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी दिलीप चव्हाण, तालुका प्रतिनिधी, कुही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.